आज करणार आहोत आपण अळूची वडी. त्याला लागणारं साहित्य: सुकी मिरची, उडदाची डाळ, मेथी, हिंग व धणे व आधीच आपण तुरीची डाळ धुवून 2 तास ठेवून घ्यायची. खोबरं, गूळ व मीठ. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यात 20-25 सुक्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. मिरच्या चांगल्या भाजल्यानंतर आपण त्यात धणे, हिंग, मेथी व उडदाची डाळ घालून परत चांगलं भाजायचं. हे सर्व आपण लहान फ्लेमवर लाल करून भाजायचं. त्यानंतर ह्याला सुगंध येतो. त्यानंतर आपण भाजलेला मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये खोबरं, गूळ, मीठ हे सर्व वाटून घ्यायचं. व हा मसाला आपण वाटताना खूप पाणी घालायचं नाही, सुखंच वाटायचं, थोडंच पाणी घालायचं. व डाळ वाटताना आपण थोडी त्यात चिंच पण घालायची व वाटायची. हा मसाला आपण असा सुखाच वाटून घ्यायचा. त्यानंतर आपण त्यात गूळ मिक्स करायचं व हे आंबट, तिखट, मीठ हे सर्व समप्रमाणात असलं पाहिजे. या अळूच्या पानाची आपण ही मागची देठं अशी आपण चेचून घेतली पाहिजेत. पानाला अशा तऱ्हेने मसाला लावायचा व त्यानंतर आपण दुसरं पान त्याच्यावर असं ठेवायचं. आणि पुन्हा याला मसाला लावायचा. ह्याच प्रकारे आपण पानं ठेवून ह्याच्यावर आपण कितीही पानं ठेवून असाच मसाला लावत राहायचा. त्यानंतर आपण असा फोल्ड करून ह्याच्यावर मसाला लावून घ्यायचा. त्यानंतर परत आपण दुसऱ्या बाजूने अशीच दुमडायची व त्याला असा मसाला सर्व लावायचा. त्यानंतर परत अशी दुमडायची व त्याला मसाला लावायचा असं सर्व, व परत अशी दुमडायची. व सर्व बाजूनी असा मसाला लावून घ्यायचा. नंतर कुकरमध्ये आपण असं पाणी घालून त्यात एक भांडं ठेवून त्यानंतर आपण कुकरमध्ये एक प्लेट ठेवून ह्या वड्या आपण त्याच्यात ठेवून शिजवायला घालायच्या. कुकरला अशी शिटी लावून आपण हे उकडायला शिजवायला घालायचे. अळूची वडी शिजल्यानंतर ही अशी होते. नंतर आपण ह्या अशा कट करायच्या व तव्यावर भाजायच्या असल्या तर आपण ह्या भाजू पण शकतो.